जय श्रीराम. लंकेत जाऊन सीतेचा शोध घेणे हनुमानासाठी सोपी गोष्ट नव्हती, पण त्याने योग्य प्लॅनिंग आणि स्ट्रॅटजी वापरली. तुम्हीही तुमच्या बिझनेससाठी हेच करू शकता. हनुमानांच्या तीन मोठ्या स्ट्रॅटेजी आहेत, त्या बिझनेससाठी कशा महत्त्वाच्या आहेत बघूया. मार्केट रिसर्च म्हणजेच बाजारपेठांचा अभ्यास. हनुमंतांनी लंकेत पोहोचल्यावर प्रथम राक्षसांच्या मानसिकतेचा अभ्यास केला. उद्योजकांनीही मार्केट रिसर्च करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ग्राहक काय विचार करतात, स्पर्धक काय विचार करत आहेत हे जाणून घ्या. तयारी आणि योग्य वेळेची निवड. हनुमंतांनी लगेच काहीही न करता योग्य वेळी सीतेपर्यंत पोहोचण्याची वाट पाहिली. बिझनेसमध्ये सुद्धा घाई करायची नाही. योग्य वेळ येईपर्यंत तयारी करा आणि मगच मोठा निर्णय घ्या. हनुमंतांनी महत्त्वाची माहिती परत आणली. हनुमंतांनी सीतेची स्थिती समजून घेतली आणि श्रीरामांना कळवली. तसेच बिझनेससाठीही ग्राहकांची माहिती, ट्रेंड्स आणि मार्केट ॲनालिटिक्स आवश्यक आहे. हनुमंतांसारखी प्लॅनिंग आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमता असेल तर बिझनेस शंभर टक्के यशस्वी होतोच. तुम्ही बिझनेसमध्ये कोणत्या रणनीती वापरता? कमेंट करा आणि हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय श्रीराम.